नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण अशी सेवा सांगणार आहे. त्या सेवेने तुमच्या घरामध्ये कशा म्हणजे का अडचणी येतात, तुमचे प्रश्न का सुटत नाहीत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपली कुलदेवी म्हणजेच आपल्या घरामध्ये जर कुलदेवीची सेवा आपल्या हातून घडत नाही तर किती मोठ्या अडचणींना, किती मोठ्या संकटांना आपल्याला सामोरं जावं लागतं. त्याच्यासाठी कुलदेवीची सेवा आपल्या हातून काय काय घडली पाहिजे, नित्यसेवेत आपण कुलदेवीची काय काय सेवा केली पाहिजे, ती आपण सर्व म्हणजे काय काय सेवा केल्या पाहिजे ते सगळं आपण पाहूया. तर तुम्हाला सगळ्यांना दुर्गा सप्तशती हा पाठ माहितीच आहे. जे स्वामी भक्त आहेत, सेवेकरी आहेत, त्यांना सगळ्यांना दुर्गा सप्तशती पाठ हा माहिती आहे. आपल्या जवळच्या केंद्रामध्ये, मठामध्ये हा ग्रंथ मिळून जातो. तर दुर्गा सप्तशती पाठ केल्यावर तुम्हाला माहिती आहे की अगणित असं पुण्य मिळतं. तर म्हणजे प्रत्येक अध्यायामध्ये काय आहे आणि प्रत्येक ओवीचं महत्व काय आहे हे आपण आज पाहणार आहोत. म्हणजे प्रत्येक अध्याय जर समजून घेतला तर नक्कीच आपल्याला फलप्राप्ती होते. तर बघूया पहिल्या अध्यायामध्ये बघा काय होतं. तर पहिला अध्याय जर भक्तिपूर्वक आपण पठण केला तर आपल्या घरामध्ये ज्या काही चिंता आहेत, अडचणी आहेत, म्हणजे जे काही बाहेरचे आपल्याला शक्तिशाली शत्रूचा नाश करता येतो आणि जे काही भीती असते घरामध्ये ती दूर निघून जाते. तर पहिल्या अध्यायामध्ये खरंच खूप मोठं म्हणजे फळ मिळतं जर तुम्ही पहिला अध्याय हा मनपूर्वक वाचला, मन लावून जर वाचला, पठण केला तर. दुसऱ्या अध्यायामध्ये दुसरा अध्याय काय सांगतो बघा. दुसरा अध्याय जर आपण पठण केला तर शत्रूकडून बळजबरीने बळकावलेले घर किंवा जागा, जमीन मुक्त होते. म्हणजे जर एखाद्या शत्रूने म्हणजे आपला कोणी शत्रू असेल, भावबंदकी असेल, त्याने जर आपली जागा किंवा एखादं घर जर बळकवलं असेल तर ते आपल्याला परत मिळतं आणि आपण किंवा आपण ज्या आपल्या ज्याने घेतलेलं आहे ते पण आपल्याला परत मिळतं, असा या दुसऱ्या अध्यायाचा अर्थ आहे. तिसरा अध्याय काय सांगतो तर तिसऱ्या अध्यायाचं पठण केलं तर युद्धात विजय मिळतो आणि कोर्ट कचेरी कच्चे यात आपल्याला विजय होतो. चौथा अध्याय काय सांगतो तर चौथा अध्याय पठण केला तर धन मिळते, सुंदर जीवनसाथी मिळतो व देवभक्तीचा लाभ मिळतो. चौथा अध्याय हा अतिशय सुंदर असा आहे, खूप महत्वाचा आहे. ज्यांचे विवाह जमत नाहीत, विवाहामध्ये अडचणी येतात किंवा आणखीन काही प्रॉब्लेम आहेत, अडचणी आहेत आणि ज्याला मनासारखा जीवनसाथी म्हणजे मनासारखा जोडीदार हवा आहे त्यांनी चौथा अध्याय पठण करावा.
ज्याला धनाची कमी आहे, लक्ष्मी प्राप्ती होत नाही, अशाने सुद्धा चौथा अध्याय वाचन खूप गरजेचं आहे. पाचवा अध्याय पठण केला तर भक्ती वाढते, भीती नाहीशी होते, भीतीदायक स्वप्न बंद होतात, प्रेतबाधा भूतबाधा दूर होते. पाचवा अध्याय पण खूप महत्वाचा आहे. आपल्या घरामध्ये काही वाईट शक्ती असतील किंवा एखाद्याला बाहेरची बाधा झालेली असेल, वाईट शक्तीचे संचार होत असेल, तर त्या व्यक्तीने जर दुर्गा सप्तशती पाठातला पाचवा अध्याय जर वाचला तर त्याची भीती स्वतःची तर नाहीशी होतेच होते, पण ज्या ते त्याला भीतीदायक स्वप्न पडतात तेही बंद होतात आणि जी बाहेरची बाधा झालेली असते, प्रेत बाधा असते, तीही निघून जाते. सहावा अध्याय असा आहे. सहाव्या अध्यायामध्ये जर तुम्ही हा मनपूर्वक वाचला तर सगळे संकट दूर होतात आणि सगळ्या मनोकामना ज्या असतात, इच्छा असतात त्या पूर्ण होतात. बघा, सहाव्या अध्यायाचं सुद्धा महत्व इतकं छान आहे. तुम्ही जर तो मनपूर्वक मनापासून वाचला तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात म्हणजे होतातच आणि जी काही संकट आहेत ते दूर निघून जातात. सातवा अध्याय असा आहे. सातवा अध्याय जर तुम्ही मनापासून वाचला तर मनात आलेले जे काम आहे, म्हणजे तुम्ही मनात आणलं ते काम लगेच पूर्ण होतं. आणि काही जर आपल्या मनामध्ये गुप्त हेतू असतात तर ते म्हणजे जे मनात आलं आहे पण ते आपल्याला कोणाला सांगायचं नाही, गुप्त ठेवायचे, ते सुद्धा काही वेळेस पूर्ण होतात, होतात म्हणजे होतातच, जर सातवा अध्याय तुम्ही मनापासून वाचला तर. आता आठवा अध्याय असा आहे, धनाचा लाभ होतो. आठवा अध्यायामध्ये धनाचा लाभ होतो आणि म्हणजे इतर जे लोक आहेत त्याला वश करता येतं, अधिकार प्राप्त होतात. नववा अध्याय असा आहे. नववा अध्याय जर तुम्ही पठण केला तर जे हरवलेलं आहे ते आपल्याकडे सापडतं, म्हणजे ती वस्तू असू द्या, माणसं असू द्या, आणखीन काही, ते जे हरवलेलं आहे ते सापडतं आणि आपल्याला धनाचे लाभ होते, धनाचा लाभ होतो, लक्ष्मी प्राप्ती होते जर नववा अध्याय तुम्ही पठण केला तर. दहावा अध्याय काय सांगतो? दहावा अध्याय जर आपण वाचला तर आप्तस्वकीय काही कारणाने बेपत्ता असतील तर परत येतात, मुलाबाळांचे सुख प्राप्त होते. तर बघा, आपल्या घरामध्ये जर मुलाबाळांना सुख शांती नांदत नसेल तर तुम्ही दहावा अध्याय जर पठण केला तर नक्कीच तुम्हाला फलप्राप्ती होते. 11वा अध्याय काय सांगतो? 11वा अध्याय जर आपण मनपूर्वक पठण केला तर व्यापार धंदा यात अतिशय मोठा लाभ होतो, कर्जबाजारीपणा नाहीसा होतो, सुख संपत्ती मिळते. आता 12वा अध्याय काय सांगतो बघा. 12वा अध्याय जर आपण पठण केला तर रोगराईपासून आपल्याला सुटका मिळते, आरोग्य लाभते, निर्भरता येते व समाजात मान सन्मान मिळतो. बघा, 11वा अध्याय सुद्धा खूप महत्वाचा आहे.
12वा अध्याय सुद्धा खूप महत्वाचा आहे. तो जर तुम्ही मनापासून वाचला तर ह्या अध्यायातून तुम्हाला खरंच रोगराई जी आहे तिथून तुम्हाला सुटका मिळते. तुमचं आरोग्य जे आहे ते सुख, शांती आणि समाधानाने जातं. आरोग्य हे निरोगी राहतं, मन निर्भर राहतं आणि समाजामध्ये सुद्धा तुम्हाला मान सन्मान खूप मिळतो जर 12वा अध्याय तुम्ही पठण केला तर. 13वा अध्याय जर तुम्ही मनपूर्वक वाचला तर मातेचा आशीर्वाद लाभतो, धनसंपदा, सुख समृद्धी मिळते. तर बघा, टोटल अध्याय आपले 13 आहेत. जर 13वा अध्याय तुम्ही वाचला, फक्त 13वा अध्याय, तर त्याचं महत्व तुम्हाला सांगते. जर 13वा अध्याय जर तुम्ही मनापासून वाचला तर म्हणजे मातेचा आशीर्वाद आहे, आई भगवतीचा आशीर्वाद आहे, तो तुम्हाला लाभतो आणि घरामध्ये धनसंपदा, सुख, शांती, समाधान यांचा प्रसार प्रचार होतो आणि तुम्हाला कधीच कशाची कमी पडत नाही. तुम्ही जर तुम्हाला नित्यसेवेमध्ये या सगळ्या सेवा करता येत असतील तर अतिशय उत्तम आहे. जर करता येत नसतील तर तुम्ही रोज एक एक अध्याय जरी पठण केला तरीही चालेल. म्हणजे एकाच वेळेस तुम्हाला 1 ते 13 अध्याय वाचता येत नसतील, तेवढा टाइम नसेल किंवा लहान बाळा असतात किंवा काही कामं असतात, सकाळी सकाळी ऑफिसला जात म्हणजे डब्बे बनवून द्यायचे असतात मिस्टरांना, असं बरेचसे काही कामं असतात. त्या प्रकार तुम्हाला जर हे वेळ मिळत नसेल सकाळी सेवा करायला तर तुम्ही दिवसातून कधीही वेळ काढून एक एक अध्याय वाचू शकता. एक एक अध्याय वाचून जर तुम्हाला खरंच मनाला सुख, शांती, समाधान नाही मिळाली तर मला सांगा, प्रत्येक ओळीचा काही ना काहीतरी अर्थ आहे, कारण प्रत्येक ओळीमध्ये आई भगवतीचा आशीर्वाद आहे. तो जर तुम्ही मनपूर्वक आणि श्रद्धेने जर वाचला तर नक्कीच तुमच्या घरातल्या अडचणी म्हणा किंवा तुमच्या मागची पीडा, तुमच्या मागचे संकट किंवा तुमचे जे कोणते प्रश्न सुटत नसतील ते सुद्धा मार्गी लागतील. फक्त तुम्ही या सेवा संकल्पयुक्त करा, तुमच्या नित्यसेवेत घ्या. बघा, तुमच्या सगळ्या अडचणी सगळी म्हणजे दूर झाल्याशिवाय राहणार नाही. कारण जेवढं तुम्हाला जास्त तुम्ही आई भगवतीची सेवा कराल, दुर्गा सप्तशतीचे पाठ कराल, तेवढं जास्त तुम्हाला फळ मिळत राहतं. असं म्हणतात की 14 जर पाठ तुम्ही केले तर तुम्हाला एक चंडीयाग केल्याचं फळ मिळतं. आणि तुम्हाला माहिती आहे, जर चंडीयाग करायचा म्हटलं तर आपल्याला 1.5-2 लाख रुपये खर्च येतो आणि तेही करून आपल्याला म्हणजे घरात आवर्जून करता येत, म्हणजे त्याला असं मुहूर्त बघून किंवा सहजासहजी होत नाही, ठरून करावा लागतो तो कार्यक्रम जो चंडीयाग आहे तो. जर तुम्ही 14 पाठ असेच रोज वाचत गेला तर तुम्हाला चंडीयाग केल्याचं फळ मिळतं. मग तुम्ही विचार करा, जर तुमच्याकडून संकल्पयुक्त 14 पाठ, 28 पाठ, 58 पाठ जर तुम्हाला करता येत असतील तर तुम्ही आवर्जून करा आणि आई भगवतीचा आशीर्वाद घ्या. तुम्हाला कधीच कशाची कमी पडणार नाही. समजा एखाद्याला नोकरी लागत नाहीये, त्याने हा दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. ज्याचा विवाह जमत नाहीये, विवाह जमला तरी मोडत आहे, किंवा टिकत नाहीत, घटस्फोट होत आहेत, अशा असताना सुद्धा तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. त्याच्यानंतर एखाद्याला संतती प्राप्ती होत नाही किंवा अजून कर्जबाजारीपणा आहे किंवा कोर्ट कचेरी आहे किंवा घरामध्ये धनलाभ होत नाही, बरकत येत नाही, लक्ष्मी प्राप्ती होत नाही, अशा बऱ्याच प्रश्नांवरती आपण दुर्गा सप्तशती पाठ जर मनपूर्वक केला, संकल्पयुक्त केला, दर मंगळवारी किंवा दर शुक्रवारी तुम्हाला पूर्ण पाठ करता आला तर नक्कीच करा. मंगळवार, शुक्रवार, दर पौर्णिमा, किंवा जर नाहीच करता आलं तर मंगळवारी तरी कमीत कमी एक एक पाठ वाचा. प्रत्येक मंगळवारी एक एक पाठ वाचा किंवा एक मंगळवार, एक शुक्रवार, एक पौर्णिमा असं करता करता तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करा, पण करा. कारण या पाठाने खरंच तुमचे असंख्य असे प्रश्न सुटतात, असंख्य अशा अडचणी दूर होतात आणि तुम्हाला त्याची फलप्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही, हे तितकंच खरं आहे. कारण स्वामी महाराज आपल्याला नेहमी सांगतात, जर आपण आपल्या कुलदेवीची सेवा केली तर आपल्याला आई भगवतीचा आशीर्वाद तर लाभतोच, पण घरात कधीच कशाची कमी पडत नाही. बघा, काही जण काय करतात, आपल्या आईची सेवा करायचं सोडून आपल्या मावशीची सेवा करतात. जर आपल्याला आपली कुलदेवी माहीत नसेल तर आपल्या जवळपासच्या केंद्रात, मठात जा, स्वामी महाराजांच्या केंद्रात जा, तिथे ज्येष्ठ सेवेकरी असतात, त्यांच्याकडून मार्गदर्शन करून तुम्ही तुमची कुलदेवी काय आहे ते समजून घ्या किंवा एखाद्या ब्राह्मणाला विचारा तुमची कुलदेवी काय आहे आणि त्या कुलदेवीची सेवा करायला लागा. जोपर्यंत तुमच्या घरात कुलदेवीची सेवा होत नाही तोपर्यंत तुमचे प्रश्न मार्गी लागत नाहीत. घरात जर कुठलीही अडचण येत असेल, एखाद्याचा विवाह जमत नसेल, पितृदोष असेल किंवा काही कामाला अडचण येत असेल तर त्या घरामध्ये कुलदेवीची सेवा घडत नाही. आणि जरी घडली तरी आपली कुलदेवी काय आहे हे समजून त्या कुलदेवीची आपण सेवा केली पाहिजे, तरच आपल्याला त्या प्रश्नातून मार्ग मिळतो, ती अडचण दूर होते. आपली कुलदेवी काय आहे? आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढे लोक आहेत जवळपास मला वाटतं त्यांचं तर तुळजापूरचंच असेल, पण काही काही जणांची रेणुका माता असते, काहींची माहूरची असते, काहींची महालक्ष्मी असते. असंच तुम्ही समजून घ्या की तुमची कुलदेवी कोणती आहे आणि त्यांची सेवा करा. असं नको व्हायला आईची सोडून आपण मावशीची सेवा करतो आणि आपले प्रश्न मार्गी लागत नाहीत. म्हणून ज्या त्या ठिकाणी जी ती सेवा जर आपण केली तरच आपले प्रश्न मार्गी लागतात आणि आपल्याला आई भगवतीचा आशीर्वाद मिळतो आणि आपले प्रश्न इतके लवकर सुटायला लागतात की आपल्याला कळत सुद्धा नाही की आपण किती मोठ्या संकटात अडकलेलो होतो आणि आज किती मोठ्या संकटातून आपण निघालेलो आहोत. तर मला सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, हा व्हिडिओ बनवण्यामागचा माझा एकच हेतू होता की ज्या घरामध्ये कुलदेवीची सेवा होत नाही त्यांनी आवर्जून कुलदेवीची सेवा करा, दुर्गा सप्तशतीचे पाठ करा, तुमच्या घरामध्ये कसल्याच अडचणी राहणार नाहीत.
हे तितकंच खरं आहे. आणि आपल्यावर स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद लाभल्याशिवाय राहत नाही, आई भगवतीचा आशीर्वाद लाभल्याशिवाय राहत नाही. तर हा व्हिडिओ, ही सेवा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.